Hello and welcome back to our YouTube channel.
तर आजचा व्हिडिओ आम्ही खूप let start करतो आहे, कारण काय आज आहे फ्रायडे अँड पूर्ण आठवडा गेला आणि दादाच्या engagement ची काहीच तयारी करायला मिळाली नाही, काही म्हणजे काहीच नाही.
आणि आज ॲक्च्युली सरी गोष्ट स्टार्ट होणार आहे. आम्ही लास्ट वीक थोड्या गोष्टी केल्या होत्या आणि आज परत करणार आहोत.
आणि आजच्यापासून आम्ही टाकली आहे सुट्टी, म्हणजे विकेंड आहे आणि विकेंड नंतर आम्हाला आम्ही तीन दिवस सुट्टी टाकली. सो आरामात सगळ्या गोष्टी डेडिकेटेडली हा टाइम आणि आम्ही असं केलंय की दादाच्या engagement साठीच करणार आहे.
आणि तुम्हाला डेट तर ऑब्व्हियसली रिव्हील झाली आहे. तुम्ही जर नसेल बघितलं, nikhil ki assh, nikhil nikhil ki assh है हे इन्स्टा
nikhil ki assh आहे ह्याच्या इंस्टाग्राम पेजवरती जाऊन तुम्ही नक्की बघा. त्यांनी त्यांच्या दोघांचं कपल पेज बनवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या मेमरी सगळ्या असणार आहेत. सो नक्की चेकआउट करा. खूप छान छान व्हिडिओज, फोटोज टाकलेत आणि त्यांना खूप सारं प्रेम द्या, खूप सारे फॉलोअर्स वाढवा त्यांचे. <laughs> अँड येस, आता आम्ही निघतोय पनवेलला जायला, कारण काय माझी शॉपिंग झाली आहे, जेवढी होती तेवढी लास्ट वीक मध्ये करून घेतली आणि सगळं ब्लाऊज वगैरे बाकीच्या गोष्टी सगळ्या दिलेल्या आहेत आणि त्या सगळ्या पण हा कलेक्ट करायच्या बाकी आहेत आता फक्त.
कलेक्ट करायचं, माझं पण कलेक्ट करायचं आहे. अँड प्लस त्याच्यानंतर आम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत जे तुम्हाला म्हणजे जसं व्लॉग बघत राहणार तुम्ही, तुम्हाला कळेल की आम्ही काय काय गोष्टी करणार आहोत.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे उद्या आमची anniversary सुद्धा आहे.
येस.
<laughs> आज रात्री बारा नंतर उद्या आमची anniversary स्टार्ट होणार आहे. अँड प्रत्येक वर्षी आम्ही जेव्हा anniversary सेलिब्रेट करतो ना, आम्ही कुठल्या तरी वेगळ्या देशामध्ये असतो आणि हे आम्ही ठरवलेलं होतं, म्हणजे लग्न केलं त्याच्या आधीपासून की आपण प्रत्येक anniversary कुठल्या तरी दुसऱ्या देशामध्ये सेलिब्रेट करायची.
पण यावर्षी nikhilची engagement आहे तर आम्ही नाही प्लॅन केला. अँड आणि जे की बरोबरच आहे, nikhil खूप जवळच आहे, प्राचीचा भाऊ तुम्हाला माहितीच असेल, तर आम्ही ते प्लॅन नाही केलं, ते जास्त इम्पॉर्टंट आहे.
ऑब्व्हियसली ते इम्पॉर्टंट आहे.
आणि आम्ही म्हटलं की या वर्षी जाऊ, पण कुठेतरी नेक्स्ट थोडं.
यावर्षी जाऊ पण नंतर जाऊया, दादाला आणि आयुषला सोबत घेऊन जाऊया.
हां
<laughs> आम्हाला पण पार्टनर मिळाला आता पुढे ट्रिप्स करण्यासाठी. So let see, stay tune, कसं असणार आहे, engagement ची तयारी कशी होणार आहे आणि काय काय असणार आहे. आणि उद्यापासून रोज व्लॉग येणार आहेत, सो स्टे ट्यून. आणि आमची anniversary सुद्धा आहे, सो आम्हाला anniversary सुद्धा विश करा.
मग प्राची
पनवेलला आल्या आल्या भूक लागली मला खूप, <laughs> म्हणून आम्ही आलोय सुरुचीमध्ये. पनवेलमध्ये जे लोक राहत असेल त्यांना माहिती असेल, पनवेलमध्ये खूप फेमस हॉटेल आहे, प्युअर व्हेज.
खूप भूक लागली होती प्राचीला, मला सुद्धा लागली होती.
तर मम्मीच्या आणि माझ्या साड्या मम्मीने आणून ठेवल्या. आम्ही शॉपिंग केलेली यावेळेला पनवेलमध्ये जे पेशवाई शॉप आहे तिथून. आणि मम्मीची पण साडी आली आहे, माझी पण साडी आली आहे. आणि ही साडी मी तुम्हाला आता नाही दाखवणार, जेव्हा मी नेसेल तेव्हाच तुम्हाला रिव्हील होईल की मी कुठल्या प्रकारची साडी घेतली, कुठल्या कलरची घेतली, कशी घेतली ती. आणि मम्मीची पण साडी आहे. आणि येस, आज सगळे ड्रेस ऑलमोस्ट आज सगळं करून जाणार आहे. आणि जसं तुम्ही आधी बघितलं ना, सूरजचे अजून एक ड्रेस बाकी आहे, सो त्याची पण अजून आता दादाने ते त्यांनी केलेला दादाला फोन, कारण काय त्याला दादाचं अप्रुव्हल पाहिजे नाही आणि त्याला याचं अप्रुव्हल पाहिजे नसतं, म्हणून ह्यांनी काय फायनलाइज केलेला नाहीये. सो आता याला साठी परत उद्या यावा यायला यायला लागणार आहे आणि परत मग दादाच्या चॉईसनी तो घेईल, दोघं काहीतरी ठरवतील आणि एका डिसिजनवर येऊन घेतील. So let's see. आणि आज आमची डान्स प्रॅक्टिस पण होती, पण साडे दहा वाजले तरी अजून कोणीही आलेलं नाहीये. <laughs> I don't know आज होणार आहे का नाही होणार आहे ते. So let's see.
असं असं बोलली ना फटकेच द्या तुम्हाला, मी सांगतोय. तुम्ही सरळ सरळ फटके द्या, तुम्ही काहीच बोलत नाही तिला, तुम्ही फटके द्या, ठेवायचे फटकेच द्या.
कट करून टाकेल सांगेल तुझे nails.
काय पण
अगं nails तू करून आधी केलेस ना, मग तू नंतर काम करताना तुझे तुटले तर रडत बसशील तू. बाकी काय नाही.
हे भावळ्या खेळायच्या आहेत का
डेकोरेशन करायचे भाऊलीचं काहीतरी करणार आहे काय.
तुला? डेकोरेशन झाल्याशी मतलब आहे ना मम्मी? हा होईल, हा सूरज करून देईल मला नख परत.
माझा काय, तुम जाना तुम्हारा काम जाने. म्हणजे सर्वीकडे बकरा, मी कसं काय फसतो मला तेच समजत नाही.
होईल डेकोरेशन पण होईल, सगळं होईल. चल आता आम्ही निघू का? आमची anniversary उद्या.
सार तू सारखं सारखं आठवण देऊन बोलते काय मला तू? हा इशारा काय देतेस तू? चला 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 चला.
थांब मी याच्यात.
अजून काय? बस.
दे मला दे. चला बाय विस्कू. रात्री आम्हाला खूप लेट झाला घरी यायला डान्स प्रॅक्टिस करून, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ आणि काहीच शूट करता नाही आलं. पण तो व्लॉग आज कंटिन्यू होणार आहे. आणि आज आहे आमची anniversary, तर सकाळीच रेडी झालो आहे आणि आता एक दोन कामं आहेत बाकी. सूरजचे कपडे शिवायला टाकायचे आहेत आणि अजून माझ्या काही गोष्टी घ्यायच्या आहेत. सो त्याच्यासाठी आम्ही आता बाहेर निघालो आहे, ती कामं करणार आहे आणि त्याच्यानंतर परत घरी यायचं आहे, कारण काय त्याच्यानंतर आज nails करण्यासाठी येणार आहे. येस, दादाचं लग्न आहे, सो मी सगळी हाऊस मूज करून घेणार आहे. आणि आज ऐश्वर्या सुद्धा घरी येणार आहे nails करण्यासाठी अँड को nails करणार आहे ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर थोड्याच वेळात ते येतील आणि मग आपण चालू करू. आणि मी कशा प्रकारे केलेले आहेत, कशी आमची तयारी झालेली आहे. आणि येस, मम्मी सुद्धा आज येणार आहे, कारण का डेकोरेशनची सुद्धा तयारी करायची आहे.
हॅलो.
हॅलो,
Hello.
Hello.
Happy anniversary ma'am.
Thank you.
Happy anniversary sir.
मा Ma'am नका बोलू.
Thank you. अरे
कशाला हे, नको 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 नको, कशाला.
अरे नाही नाही, प्लीज प्लीज. नाही नाही, छोटच आहे. बघा, आवडलं तर सांगा.
Thank you.
thank you so much.
Bus.
बस.
तुमचं anniversary आहे.
हा, anniversary च्या दिवशीच भेटतोय.
तेच म्हटलं ना, म्हणजे आम्ही खूप हे हे होतो की भेटायसाठी तुम्हाला personally. Nice to meet you.
तुम्ही मम्मी आहात
हो, मी तुम्हाला फॉलो करायची. सो त्या दिवशी जस्ट मी बघितलं तुमच्या ह्याला,
हा.
इन्स्टाच्या ह्याला, तर हिला म्हटलं हे कर, मेसेज कर, बघ आलं रिप्लाय तर आलं. तर ती बोलली मम्मा ऑलरेडी त्यांचं झालंय, बोलले नेक्स्ट टाइम सांगेन.
मग लकीली तिने कॅन्सल झालं तिचं, तिच्या डेट्स मॅच नव्हत्या होत.
अच्छा.
मग मी म्हटलं मग तुला विचारते परत एकदा, तू विचारलेलं तर.
की दोन्हीकडनं हे पाहिजे अटॅचमेंट, आणि तेवढं दोन्हीकडनं हे पण झालं पाहिजे.
ॲक्च्युली तेच आहे की आपण जेवढं प्रेम देणार तेवढंच प्रेम आपल्याला परत भेटेल.
एक्झॅक्टली. म्हणजे आम्ही असे कोइन्सिडन्सलीच तुमचे I guess दादरचे शॉपिंगचे व्हिडिओ बघत बघत एक एक मध्ये असं पुढे हे झालं.
हां हां हां. बस.
पण खरंच या आजच्या ह्याच्यात खूप चांगलं आहे. Touchwood.
Thank you.
So Pritha आलेली आहे आणि आज माझे nails करणार आहे ही, आणि हिने मस्तपैकी सगळं सामान आणलंय. So I am so excited. कसे करणार आहोत आपण nails?
अ, तुम्हाला कसे करायचे तसे आपण करू.
येस. जसं मी तुम्हाला बोलले की पृथा आली आहे आज माझे nails करण्यासाठी. तुम्ही बघू शकता माझे रिअल nails असे आहेत. आणि त्याच्यानंतर ती जे ट्रान्सफॉर्म करणार आहे मेन दादाच्या engagement साठी, फंक्शनसाठी जे nails करणार आहे. आणि अजून तिने अशी क्यूट क्यूट स्टफसुद्धा आणलं आहे खूप छान छान. आणि तिचं इंस्टाग्राम पेजच्या डिटेल्स वगैरे सगळ्या काही डिटेल्स आहेत त्या मी तुम्हाला थोड्याच वेळात झाल्यानंतर देईल. ते कसे झाले ते तुम्ही बघा, त्याचा आउटकम कसा येणार आहे ते. आणि मी तर खूप एक्सायटेड आहे. मला nails करायचे असल्या म्हटलं मी खूप एक्सायटेड असते. आणि मेन तर माझ्या anniversary च्या दिवशी मला nails करून देते, म्हणजे किती स्पेशल आहे
म्हणजे किती स्पेशल आहे मी ना.
<laughs> ती. तिने स्वतःचे nails पण बघ किती छान केले ते बघ.
हम्म.
मी तर फुल ट्रस्ट आहे मला, ती खूप छान करणार आहे आज माझे. Let's see कसे होत आहेत ते.
Stay tune.
नवरदेव आला, नवरदेव. काय किती दिवस बाकी आता?
नमस्कार. दोन दिवस.
दोन दिवस.
शेवटचे दोन दिवस आहेत.
दोन दिवस आता धावपळ धावपळ हेच चालू असणार आहे.
स्वातंत्र्यातले दो, दोन दिवस शेवटचे.
सिंगल वुडचे दोन दिवस इकडचे.
दोघांसाठी ना, दोघांसाठी.
झाली सर तयारी?
चालू आहे थोडीफार. आता हे प्राचीन या nails बोलवलंय ना.
तू बघ तिकडे किती आहे.
ब-
ती आली, ती मगाशीच विचारत होती कधी येणार आहे दीदी.
झालं तुझं?
आता हे करणार कधी? आता वाजले पावणे चार. अजून मला माझ्या पार्लरमध्ये जायचंय.
अरे बापरे.
लाली पावडर, लिपस्टिक.
तुला काही गरज नाही लाली पावडर लिपस्टिकची, छान दिसतोस तू.
ते
असा हिरो भारी आपला आहे की नाही?
मग
मग
म्हणूनच तर ऐश्वर्याने पसंत केलंय.
मग
असाच भारी हिरो दिसतो वाटते बघ. ती पण रेडी चालेल ना असंच?
हो चालेल, असा असा चालला तरी चालेल ह्याच्यावरतीच.
तू सकाळी गेला होता, मग कुठे गेला होता?
कुठे?
आता टाकू नको माझ्यावर.
सकाळी गेलो होतो, फक्त हे करायला गेलो, ट्रिम करायला गेलो होतो.
आता लाली पावडर लिपस्टिक ना.
अजून काय करायचं तुला? एवढा हँडसम दिसतोयस तू. हा
आता मस्त जरा कसं तिथे स्टेजवर गेल्यानंतर हा काळा नाही दिसला पाहिजे
तिच्यासमोर काळा नाही दिसला पाहिजे रे.
काळा, अच्छा.
म्हणून एक शेड जरा वर करतो, डिटॅन,
असं
काही कर, काहीही कर, तू माझ्यापेक्षा कमीच गोरा दिसणार.
ओटूचं फेशियल आणि ब्लीच आणि काय सांगितलं,
कमीच गोरा, काळा बोल ना सरळ.
कमी काळा काळाच असणार नाही, काळा अच्छा लागतो
माझ्यापेक्षा का असं, माझ्यापेक्षा काळा.
सगळं करायचं. मी तशी अपॉइंटमेंट घेऊन ठेवली आहे सहाची आणि ह्या आता मॅडम आल्या तिथे साडेतीन वाजता.
मॅडमनी.
आता हे अजून ह्यांचं पहिल्या मॅडमचं झालं नाही, मग ह्यांचं कधी होणार, मग मी कधी जाणार?
हम्म.
आ, तिला बसवते,
ठीक आहे रे.
ठीक आहे ना,
तिचं उदे.
मला हे दुःख आहे ना, पहिले मला कळत नव्हतं की
आता कळतंय का
कोणाचं? सुरतचं का?
हा सूरजचं, अभिचं हे दुःख मला पहिले कळत नव्हतं का हे लोकांनी पाचचा टायमिंग दिला, सात वाजता काय येतात.
सुरतचा?
आता
आज मला
आता कळतंय का?
कळत आता कळतंय ना?
रिअलायझेशन व्हायला लागलं.
Very good.
आता अनुभवाचे बोल बोलणार आहे.
अजून तुला खूपशा गोष्टी शिकायच्या आहेत, अजून त्याला शिकायच्या आहेत खूप गोष्टी.
अजून अनुभव यायचे, आता अनुभवाचे बोल सुरू होतील.
अब ये तो शुरुआत है बेटा, आगे आगे देखो होता है क्या.
ते घाबरवतोय तुला.
पळणार आहे डायरेक्ट आता.
इकडे चालू आहे.
सुंदर दिसते
मी मी
काय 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 बोलतोय?
बघा जरा, सुंदर दिसते
आहेच सुंदर.
आ- आज असं नेहमी नेहमी नाही दिसत, नेहमी नाही दिसत का?
बघा. राईट साईड, लेफ्ट साईड, सगळीकडे चेक करा. हा नाही, आज जरा जास्त सुंदर दिसते. काय माहिती, मला असं वाटतंय जो हे काय आता
ग्लो आला, engagement ग्लो,
तुझ्या तुझ्या प्रेमाचा ग्लो चढलाय
हा
प्रेमाचा
प्रेमाचा ग्लो.
रे.
ग्लो चढलाय.
जसा जसा दिवस जवळ येतोय तसा तसा बहरतोय.
अरे बापरे,
ब- काय बघ
हा ग्लो ग्लो,
रंग रंग.
रंग ग्लो.
रंग रंग
तू कधी भरणार?
तो तर डे वन
तो टे-
बहरणार का भरणार काय समजायला मागत नाही मला.
पासून बाहेर.
दोघं करूया.
हो.
तो बिचारा टेन्शन मध्ये.
काय नाही टेन्शन मध्ये, हॅपी आहे, सगळ्यात जास्त हॅपी आहे तो.
टेन्शन.
माझी मम्मी बोलते nikhil एकदम खुश वाटतोय आजकाल.
आज आज पण मस्त स्पीच देऊन आलोय.
हा,
सासरवाडीमध्ये डायरेक्ट स्पीच दिली. ते बोल बोला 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 बोला, द्या इकडे मी बोलतो.
क्या बात है.
नाही, बच्चन सुरू सरांचं.
किती इम्प्रेस करायचं आता? झाले ना, ती पण झाली, ते पण झाले, अजून किती?
तेच ना, मेंटेन ठेवतोय तो, वाटायला नको ना
हा.
कंटिन्यू कन्सिस्ट काय
चेंज झाला, कन्सिस्टन्सी.
कन्सिस्टन्सी, कन्सिस्टन्सी, बरोबर.
कन्सिस्टन्सी ठेवतोय.
इथे माझा कलर सिलेक्शन चालू आहे. मी डिसाईड नाही करू शकत आहे कुठला कलर. तिने मला एवढे छान छान कलरचे ऑप्शन्स दिलेत की मला डिसाईडच नाही करता येते की कुठला कलर मला करायचा आहे.
करून घे म्हणजे तुला एवढं स्मूथली मी ते हे करेल ना, तुला कळणारच नाही की मी कुठल्या गोष्ट कुठे एडिट केली.
बट एका कलरवरती आम्ही आता फायनल झालंय. आणि इकडे यांचा रील शूट चालू आहे.
रील शूट चालू ही छोटूसा रील आणि एवढा हे करते, रिटेक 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 चालू आहेत.
हा हा हा.
नया है वह.
नाही आहे वह. आणि लवकरच तुम्ही रील येईल, तुम्ही सगळ्यांनी बघा, नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा.
येस, इंस्टाग्रामचे सगळे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि स्क्रीनवरती सुद्धा मेन्शन करेल. या न्यू कपलला खूप सारं प्रेम द्या आमच्या. ते प्रेसॉन्स,
प्रेस ऑन नाहीये.
जेल ओव्हरले.
नाही, मी सांगतो असं
हा
ओके.
nikhil, तू काय काय ऍडवाइस दिली सांग बरं.
की ह्यांनी पहिलेच करून ठेवायला पाहिजे आणि डायरेक्ट आणून चिपकायचं आणि मग त्याला हे करायचं, फिनिशिंग द्यायची, शॉर्टकट.
हा आणि हा मग काय,
त्यांना प्रेसॉन नाही सांगितलेलं आपण.
हा,
तिने विचारलेलं प्रेसॉन पाहिजे नाही का.
बाकी सर्वांवर पेशन्स असो नसो, nikhil मध्ये बिलकुल नाही.
बिलकुल नाहीये.
बिलकुल पण नाहीये. त्याला नुसतं बायकोला घेऊन फिरायचंय, निघायचंय.
पटपट कर ग.
सो आता ऐश्वर्याचे नेल स्टार्ट करणार आहे.
माझी आई छोटे.
तुम्ही अशा पाहिजे तर थोडे टर्न होऊन बसा, म्हणजे तुम्हाला कम्फर्टेबल.
हा,
ते लोक मग बोलतात ना, मॅडम हळू, मॅडम हळू, आणि मग ही फुल दबाके करते, तो ओरडतो, रडतो पण. आता हिला कळत असेल रडण्याला कसं वाटतं ते.
काय काय वेदवतात ते.
ते एक महिन्यानंतर ते मला थँकफुल असतात.
हो, आता तू पण तुझा
हा, ते उद्या थँकफुल असतात.
तू पण तू पण एका तासानंतर थँकफुलच असेल.
तू पण ते हेच झाल्यानंतर जेव्हा असं बाहेर येशील, तुझा ती तुझा हात सोडेल, तेव्हा तू पण बोलशील, अहो मॅडम किती सुंदर केलं.
सुंदर गेलं.
आणि जेव्हा अजून लोक बोलतील, अप्रिशिएट करतील त्या गोष्टीसाठी, तेव्हा अजून आवडेल.
हा, वर्थ it होतं मला असं वाटतं, worth it, pain worth it होतं.
हम्म.
इथे ऐश्वर्याला आधीचे nails होते, त्याच्यामुळे ते काढायला लागलेत. सो त्यामुळे जास्त दुखतंय. दादाला सहन नाही होते, ऐश्वर्याला दुखतंय. तर इकडे हिचे ऑलमोस्ट nails झाले. फायनल रिझल्ट अजून बाकी आहे, तो लवकरच होईल.
बाकी आहे पण चांगलं वाटतंय. Step one is good.
हम्म. पृथा, किती डोकं खाल्लं हिने तुझं?
नाही खाल्लं, नाही खाल्लं.
नाही खाल्ला. आणि इथे इथे आई आणि मम्मी डेकोरेशनचं तयारी चालू आहे.
काहीच करतात ते, मी काहीच नाही करते, बसली मांडी घालून.
जे बेस्ट असेल ते मला
हो.
हम्म, खालून एक लावून घ्या.
झाले, आवडले?
येस, खूप
मस्त गेलेत एकदम.
मस्त केलेत, एकदम छान.
हम्म?
दाखवून का
मस्त दिसतात.
आता वाटतंय जरा engagement ना आलंय ना आता engagement फील आलं आता.
हा ना. ऐश्वर्याने मी थोडंसं कन्फ्यूज होतो कसे दिसतील.
खूप कन्फ्युज होतो पण एकदम छान झालेत एकदम.
छान झाले.
रिझल्ट एकदम मस्त आहे.
मस्त गेले.
हम्म. आवडले मला. Thank you. Welcome. बघा.
खूप सुंदर दिसते.
मस्त.
ना.
एकदम भारी.
सजली बाई आमची नवरी.
मग सुरुवात झाली आता.
सुरुवात झाली आता.
अजून दोन दिवस बाकी आहेत आपल्याला सजायला.
सजायला सुरुवात झाली.
छान वाटतात पण.
अरे, ह्याला काय म्हणता, मॅग्नेटिक?
कॅट कॅट आहे. कॅट आहे, nails करते ती. जे की नॉर्मल ग्लिटरपेक्षा वेगळे असं शाईन करतं. तर ही जी शाईन दिसते ना, ही नॉर्मलमध्ये नाही दिसत. असं कॅट I effect आहे हा.
हम्म.
असं शाईन करतं आणि तो मॅग्नेट आहे तिच्याकडे, त्या मॅग्नेटने ते करतात.
मस्त. हा,
आजकाल नवीन ट्रेंडिंग आहे. माझे nails सुद्धा झालेले आहेत आणि जसे मला पाहिजे नव्हते कॅट I इफेक्टवाले, जे मॅग्नेटिकमध्ये तुम्ही करताना बघितलं असेल, तिने जे माझ्यासाठी केलं आणि मला खूप आवडलेले आहेत. अँड प्लस त्याच्यासोबत तिने असे बटरफ्लाय पण लावलंय मला.
दाखव एकदा पुढं.
खूप सुंदर केलेत, खूप म्हणजे खूपच सुंदर केलेत. मला खूप जास्त आवडले. Thank you.
Welcome.
आणि तिचं इंस्टाग्राम पेज जे आहे the nail palette, त्याचे सगळे डिटेल्स आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि तुम्हाला जर तिला कधी बोलवायचं असेल कुठल्याही फंक्शनसाठी, तर ती वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या टाईप्सचे नेल करून देते, nail art करून देते. सो नक्की तिला कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा इव्हेंट अजून स्पेशल बनवा असे माझ्यासारखे nails करून.
सो हे गिफ्ट आम्हाला दिलं आहे पृथा आणि पृथाच्या मम्मींनी. तर ते आपले व्हिडिओज बघता आणि त्यांनी सांगितलं आम्हाला ते दोन वर्षापासून आम्हाला बघताय अँड त्यांनी हे आमच्यासाठी anniversary चं गिफ्ट आणलेलं आहे. सो let's see काय आहे ते. ओ
वाव, छान दिसतंय.
माझ्यासाठी आहे. <laughs>
<laughs>
नाईस, मस्त सुंदर आहे खूप. मस्त मस्त. Thank you so much काकी. काकूंना thank you सांग.
हो, नक्की. Thank you.
<laughs> खूप आवडलं मला, सांग त्यांना.
Thank you.
चले.
चला आता फायनली आम्ही निघतो. तुला तुला पण ड्रॉप करायचं ना पनवेलला?
हो.
चलो.
सो आता आम्ही चाललो पनवेलला परत.
आणि आईंनी एवढा सगळा पसारा काढून ठेवला आहे करण्यासाठी काय काय.
तयारी चालली माझी सगळी.
<laughs>
सामानच सामान आहे.
हम्म. चला आम्ही जाऊन येतो, मग आपण परत बसूया करायला.
चालेल चालेल.
ये परत.
खूप छान वाटलं, मस्त वाटलं एकदम.
खरंच
गोड आहेस आणि तू पण.
छान वाटलं तुला पण आणि तुझ्या आईला पण भेटून.
तुम्ही सगळे गोड आहात ना, कोऑपरेटिव्ह आहात, हे मेन आहे.
<laughs>
Thank you.
चलो.
कोई नहीं है.
आया ही नहीं अभी तक कोई. क्या है विष्णु?
यही प्रैक्टिस है अपना engagement का, पता है ना?
dance prac बोल के ये क्या कर रहे हैं?
नहीं नहीं, ये प्रैक्टिस है, ये कंपटीशन है ना अपना.
उधर कंपटीशन है क्या?
हाँ, वो तीन चार टीम्स आ रहा है, लाइनाली का, न्यू पनवेल का, सब टीम को जमा करके अपन यही प्रैक्टिस करना है.
कशाला आलेत तुम्ही?
पार्टी आहे.
<laughs>
सेकंड गाणं गाणं करू दे.
गाण्यावरच करू दे जरा, फास्ट आहे ना.
हा, फास्ट गाणं करू दे. परत स्टार्टिंग पासून करूया.
तू कोणाला घेऊन बसलाय? हा,
आम्ही ऑडियन्स आहे, ऑडियन्स.
क्या हो गया?
तुझा कुठला क्लास आहे? आमचा पण का दोघांचा?
ए चला आवरा.